Preview.
सार्वजनिक हायस्कूलजवळ जीर्ण लिंबाच्या वृक्षाची फांदी एका मोटरसायकल स्वाराच्या अंगावर पडली, युवक किरकोळ जखमी. दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास सार्वजनिक हायस्कूल जवळील लिंबाचा जीर्ण वृक्षाची फांदी दुपारी दुचाकीस्वार युवकाच्या अंगावर पडल्याने युवक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने फांदी डोक्यावर पडली असती तर जीवितहानी होण्याची शक्यता होती. जीर्ण वृक्ष रस्त्यावर पडून पडल्याची माहिती होताच जवळचे दुकानदार व युवकांनी वृक्षाची फांदी बाजूला सरकवून युवकाला बाहेर काढले. यामध्ये दुचाकीचे नुकसान झाल्याचे आढळले. सार्वजनिक हायस्कूल जवळ आज 10वीचा पेपर असताना अनेक पालक शाळेजवळ मार्च हीटचा तडाखा पाहता वृक्षाच्या छायेत उभे असतात. त्यात दररोज शाळकरी विद्यार्थी, नागरिक, अवजड वाहने, चारचाकी, दुचाकी आदींची वर्दळ असल्याने जीर्ण वृक्ष ताबडतोब काढण्याची मागणी परिसरातील दुकानदार, नागरिकांनी केली. सार्वजनिक हायस्कूल याच्या महिला वसतिगृहाला लागून असलेला जीर्ण लिंबाचा वृक्ष संपूर्णपणे जीर्ण झाल्याने नगर परिषदेने काढणे आवश्यक आहे, अन्यथा मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक हायस्कूलचा गेट क्रमांक 2 येथे वीज तारा वृक्षांच्या फांदीत लोंबकळत वीज तारांना धोका निर्माण होईल, तसेच शाळकरी विद्यार्थ्यांचा तसेच पायी नागरिकांचा धोका निर्माण होणार असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. जीर्ण वृक्षाला मुळासकट काढणे तसेच सार्वजनिक हायस्कूलचा गेट क्रमांक 2 जवळील फांद्या कापून भविष्यातील धोका वाचविणे सुज्ञ नागरिकांचे प्रशासनाचे कर्तव्य आहे. अत्यंत जीर्ण वृक्षांमुळे शाळकरी विद्यार्थी, पायी चालणारे नागरिक, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, दुचाकी, चारचाकी गाड्या आदींच्या नुकसानीची व जीवितहानी होणार असल्याने लवकरात लवकर जीर्ण वृक्ष काढण्याची प्रमुख मागणी प्रवासी नागरिकांनी केली आहे.